काय आहे ते?
उंदर.
हे फिरवायचं काय आहे बरं? असं फिरतंय काय? किती सुंदर आहे बा. खूप छान दिसते फुलाची झाडी आहे का ना? किती आहेत?
बघ की किती ते, एक दोन तीन चार. पोरी गेल्या बाहेर.
जेव जेव, कोणीकडे आहे का जेवाव? काय म्हणते?
माकडं बघाय की मला बघाय.
माकडं बघितली होती की तू कालच?
गणपती ग येळपट. गणपती बघायला नाही म्हणते गणपती.
कुठं?
गणपती बघाय.
होय, चला मग.
चला चला, माझी चपली, माझी चपली, माझी चपली.
मग वैदो आली. यो यो, कशी आणती एवढ्या तो वैदो हे? कुठे गेलती तू?
पप्पा कलर करताना त्याला ना बघाय.
कलर करताना बघायचंय तो तिकडे करते लांब जायचा. चला मग. काय नाही मारत आहे रेडे. चल. हं? नाही मारत बाळा. ए, म्हशीला सपाटा देते काय? हम्म.
टाकला गणपती बघा की, टाकला गणपती.
नाही, तसं म्हणायचं नसतं. ए खूप आहे बरं का, लय बनवले तो गणपती.
पप्पा एक हात मोडलाय बघा.
हम्म?
एक हात मोडलाय.
बसवतेत परत ती बाळा आता. कलर अहो जिथल्या तिथं कसं काय बसतो?
हा.
जिथल्या तिथं कलर कसं काय बसतो थोडा तेवढाच.
त्या मशीनवर बसवाय.
होय, तेवढाच नाजूक बसतोय तिथं.
त्या बारक स्पेन असतं ना.
होय, कसं येते ते आता कलर द्यायला लागलाय. नको नको, लय गणपती आहे तिकडे. हो चिव, सगळं गणपती जायचं.
उंदरा उंदर
हात लावून
उंदरे हात लावू नको. काय आहे ते?
करत काय करायचं नाही, कलर दिला एकदा.
उंदर.
ए हात लावू नको. ए राहू दे.
मोठं
हे फिरवायचं काय आहे बरं?
कलर द्यायला
कलर देण्यासाठी फिरवते ती काय?
गणपती ठेवल्यावर कलर द्यायचे त्यावर.
असं फिरतंय काय?
गणपतीला द्यायचं.
ह्याच्यावर ठेवूनच कलर द्यायचा.
मग
चांगली सिस्टीम आहे.
होय ना आम्हाला काय.
केवढ्याला आहे मोठा हे?
कुठला? ते होय, 8,000 लागत पण घ्या आजात नाही.
8,000ला आहे. ये चल
तिकडचा बैलगाडीवरचा बाका गणपती माफ करा, 700 रुपये द्या मग 7,000 ठरलं जायचं समजून घ्या ना, समजून घ्या.
असू द्या, 100 एक पेट्रोल राखायचं की आम्हाला यायला जायला.
बाळा, कसला आहे गणपती?
फोटो काढ अण्णा सांग आपला.
हो घ्या दुकान.
अण्णा हे अण्णा आहे. अण्णा ते गणपती
हो की इकडे बी आहे बारक. हो
कुठला?
ते बारका बैल गाडीवरचा की. आणि एवढा आहे
हे हात लावू नको.
ते सांगितले.
बाळूमामाच्या अवतारात.
कलर द्यायचा आहे का आणखी त्यात?
अण्णा हा बे नाही ही गणपती हे माझं सांग.
कलर द्यायचा आहे.
तुमचं मोठं काम आहे.
बाबा
माझा एक करणे असं
हम्म
वर बेट बघा की.
हाय ते वस्तू तिकडे.
काय थांब थांब
बाबा दादा तिथे बी
हो इकडे बी वर.
कुठे?
हो कसा करतोय? तुला कुठला घ्यायचा?
ही
मोठा? त्याची किंमत लय, 8,000 किंमत आहे त्याची बाळा.
किंमत आहे आपल्याला उठल्यात नाही ना.
4-5 जणांनी उचलायचं का?
त्याचं पाय
हम्म हम्म
इथं बी लय मोठं आहे.
हम्म
इथं बी लय मोठं आहे.
कुठं आहे?
हे पण
होय, हे पण लय मोठा आहे.
इथं बी
भरपूर गणपती येते मित्रांनो, बघा हो का, खूप गणपती लावलेला आहे त्यांनी इथं. ए तिकडे कुठे गेलाय?
इथं बी गणपती आहे इथं. इथं बी गणपती आहे. इथं
सगळे गणपतीच गणपती आहेत.
गणपती
हे चलाय बस,
नाही घ्यायचंय.
परत चला घ्यायचा का आणखी? गणपती बाप्पा आलं नाही तर.
हं? गणपती Bye bye.
हम्म? ए हात लावू नका, मोडल, हात लावू नका, हात लावू. बस का बाळा आता? चला ये इकडं. हम्म? नाही चालत बाळा. ती बैल आहे हो, बैल आहे का? हे काय हो?
हे काय?
ते बैलाच आहे का वर? बैलाच्या खांद्यावर ठेवते ते. तर मित्रांनो बघा, खूप छान असं गणपती आहे त्यांनी तयार केलेलं. धरायला नसतंस बाळा, चल. किती सुंदर आहे बाळा. कसं?
आणि आता पप्पा आता करते.
आणि इकडे बघ. चला आता चला. काय दात होय? हो इकडे एक आहे नाही की अगं, एकच आहे, एकच आहे दात. तू काय करते? हाय हाय चल. हम्म? सगळ्याला कलर केलेत का? चला. हम्म? बारका छोटा गणपती आहे का?
एवढं एवढं कुठे? छोट छोट एवढं
छोट वर आहेत हो, हो वर आहेत छोट.
अरे आपला नाही अण्णा संग, अण्णा सोबत इधर कार्ड ठेवलं.
चला घ्या. हा इथं पण आहेत वर. चला आता बस की, परत आता घ्यायच्या टायमिंगला येऊ. काय का तुम्हाला आता घ्यायचंय? परत घेऊ गणपती बाप्पा आल्यावर, परत घेऊ. हा घेऊ की नंतर परत गणपती बाप्पा आल्यावर. नको आता राहू दे. पाया पडा
असं उभा राहा.
नीट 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 उभा राहून पाया पडा. जोडा घ्या.
हा हा.
चला बस का आता? काय झालं? नाही मारत, चल.
आता
पलीकडे चल जरा.
चिकुला
चल, नाही काय होत, चल.
हा ते मारतो.
बघितलं गणपती? हम्म?
उंदीर बी होता.
हा.
उंदीर बी होता.
उंदीर पण होता.
हा.
चला.
उंदीर त्याच्या हाता करतोय.
हम्म?
आता उडून करतोय.
कसा करतोय उंदीर?
आता आता पप्पा केलतोय ती उंदीर.
काय करते?
पप्पा, वाघ बी होता एवढा मोठाच गणपती पशी.
होता.
हा.
उंदीर पण होता, वाघ बी होता.
उंदीर होता, वाघ बी होता.
बरं बरं, चला.